नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. आज आहे अठ्ठावीस फेब्रुवारी. आपल्या क डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, आपण चालू घडामोडी दोन हजार पंचवीस अंतर्गत जानेवारी महिन्यातील करंट अफेअर्सची एक बुक तयार केलेली आहे. हे या बुकमध्ये आपण सर्व करंट अफेअर्स वन लायनरमध्ये घेतलेले आहेत, तसेच त्याची माहिती देण्यात आलेली आहे आणि शेवटी आपण ते सिरीजही दिलेली आहे. तर येणाऱ्या सर्व एक्झामच्या दृष्टीने हे बुक खूप महत्त्वाचे असणार आहे. तर या बुकचा नक्की लाभ घ्या. हे बुक आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहे. आजचा पहिला क्वेश्चन आहे, भारतातील पहिले अंडरवॉटर संग्रहालय आणि कृत्रिम रीफ कोणत्या राज्यात बांधण्यात येणार आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, महाराष्ट्र. भारतातील पहिले अंडरवॉटर संग्रहालय आणि कृत्रिम रीफ महाराष्ट्रात बांधण्यात येणार आहे. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय नौदलाने त्यांचे निवृत्त जहाज I N S Guldar हे लँडिंग शिप टँक महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ लिमिटेडला सुपूर्द केलेले आहे. या जहाजाचे पाण्याखालील संग्रहालय आणि कृत्रिम रीफमध्ये रूपांतर केले जाईल. भारतीय नौदलाच्या निवृत्त जहाजाचा वापर करण्याचा हा भारतातील पहिलाच उपक्रम आहे. हे जहाज जसे आहे तिथे आहे या तत्वावर कारवार येथील एम टी डी सीकडे सुपूर्द करण्यात आलेले आहे. कारवार येथील एम टी डी सीमध्ये या जहाजाचे पाण्याखालील संग्रहालय आणि कृत्रिम रीफमध्ये रूपांतर करण्यात येणार आहे. त्यामध्ये संभाव्य प्रदूषक आणि धोकादायक पदार्थ काढून टाकण्यासाठी जहाजाची संपूर्ण स्वच्छता, सागरी संवर्धनाच्या मार्गदर्शक तत्वानुसार पर्यावरणीय मंजुरी सुनिश्चित करणे, विविध एन ओ सी मिळवणे आणि सिंधुदुर्ग येथे जहाजाला साफ करणे, सर्व सुरक्षा खबरदारी घेणे यांचा समावेश असणार आहे. I N S Guldar हे बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी निवृत्त झाले. तर बघा, या ठिकाणी लक्षात ठेवा की भारतातील पहिले अंडरवॉटर संग्रहालय आणि कृत्रिम रीफ महाराष्ट्रात बांधण्यात येणार आहे. आणि हे जे कृत्रिम संग्रह अंडरवॉटर संग्रहालय आणि कृत्रिम रीफ आहे हे निवृत्त जहाज I N S Guldar यामध्ये हे तयार करण्यात येणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, Indian Super League Winner Shield दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मोहन बागान सुपर जायंट. कोलकाता येथील विवेकानंद युवा भारती क्रीडांगण स्टेडियमवर मोहन बागान सुपर जायंट फुटबॉल क्लबने ओडिसा एफ सीचा एक शून्य असा पराभव करून त्यांचे दुसरे Indian Super League Winner Shield जिंकलेले आहे. सध्या तेरा football league I S L winner शील्डसाठी स्पर्धा करत आहेत. I S L winner शील्डचा विजेता देखील A F C Champions League दोनसाठी पात्र ठरतो. इंडियन सुपर लीग ही भारतातील एक प्रमुख क्लब आधारित फुटबॉल स्पर्धा आहे. या खेळाची प्रशासकीय संस्था अखिल भारतीय फुटबॉल महासंघ ही आहे. नेक्स्ट आहे, कार्बन मार्केट्स नेचर या विषयावरील पहिली आंतरराष्ट्रीय परिषद कोठे आयोजित करण्यात आली? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, नवी दिल्ली. चोवीस आणि पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नवी दिल्ली येथे कार्बन मार्केट्स नेचर या विषयावरील पहिली आंतरराष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आली होती. वातावरणातील कार्बन डायऑक्साईड कमी करणाऱ्या किंवा काढून टाकणाऱ्या प्रकल्पांना मिळालेल्या क्रेडिटला कार्बन क्रेडिट असे म्हणतात. दोन हजार सत्तरपर्यंत निव्वळ शून्य कार्बन उत्सर्जन साध्य करण्याचे भारताचे उद्दिष्ट आहे. तर ही जी पहिली आंतरराष्ट्रीय परिषद होती, कोणता विषय होता? कार्बन मार्केट्स नेचर या विषयावरील पहिली आंतरराष्ट्रीय परिषद ही नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती.
नेक्स्ट आहे, Knight Commander of the Most Excellent Order of the British Empire हा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सुनील भारती मित्तल. Knight Commander of the Most Excellent Order of the British Empire हा पुरस्कार सुनील भारती मित्तल यांना मिळाला आहे. ते भारती एंटरप्राइजेसचे संस्थापक आणि अध्यक्ष आहेत. युनायटेड किंगडम आणि भारत यांच्यातील व्यावसायिक संबंध वाढवण्यासाठी त्यांना मानद नाईटहूड पदक प्रदान करण्यात आले. ब्रिटिश उच्चायुक्तांच्या निवासस्थानी झालेल्या विशेष समारंभात त्यांना Knight Commander of the Most Excellent Order of the British Empire याचे पदक देण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, इब्राहिम जादरान हा I C C Champions Trophy स्पर्धेत सर्वोत्तम वैयक्तिक खेळी करणारा खेळाडू ठरला असून तो कोणत्या देशाचा आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अफगाणिस्तान. चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीसमध्ये अफगाणिस्तानच्या इब्राहिम जादरना जादरानने एकशे सेहेचाळीस चेंडूत बारा चौकार आणि सहा षटकारांसह एकशे सत्याहत्तर धावांची खेळी खेळली. इब्राहिम जादरान हा चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये अफगाणिस्तानसाठी शतक झळकावणारा पहिला फलंदाज ठरला आहे. एकशे सत्याहत्तर धावांच्या खेळीसह चॅम्पियन्स ट्रॉफीच्या इतिहासात सर्वात मोठी वैयक्तिक धावसंख्या करणारा तो पहिला फलंदाज ठरला आहे. यापूर्वी यंदाच्या चॅम्पियन्स ट्रॉफीतच इंग्लंडच्या बेन डकेट याने एकशे पासष्ट धावा केलेल्या होत्या. नेक्स्ट क्वेश्चन आहे, दातिया विमानतळ कोणत्या राज्यात आहे ज्याला नागरी विमान वाहतूक महासंचालनालय परवाना मंजूर केलेला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, मध्य प्रदेश. फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाने मध्य प्रदेश राज्यातील दातिया विमानतळाला three C V F R श्रेणीअंतर्गत सार्वजनिक विमानतळ परवाना मंजूर केला आहे. प्रादेशिक विमाने three C V F R श्रेणीअंतर्गत दृश्यमान उड्डाण परिस्थितीत ऑपरेट करू शकतात. या परवानगीनंतर आता दातिया विमानतळ हे मध्य प्रदेशातील आठवे सार्वजनिक विमानतळ बनले आहे. दातिया विमानतळ अंदाजे एकशे चौऱ्याऐंशी एकरवर बांधण्यात आले आहे. विमानतळ टर्मिनल इमारत ही सातशे अडुसष्ट चौरस मीटरमध्ये पसरलेली आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या विमानतळाला बेस्ट सिक्युरिटी अवॉर्ड किंवा गोल्डन अवॉर्ड मिळाला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळ. सेवा क्षेत्र श्रेणीत सुवर्ण करंडक मिळवणारे मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळ हे पहिले भारतीय विमानतळ ठरले आहे. मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळ गोव्यामध्ये आहे. भारत सरकारच्या कामगार मंत्रालयाच्या अंतर्गत कार्यरत राष्ट्रीय सुरक्षा परिषदेद्वारे हा पुरस्कार देण्यात आला आहे. पुरस्कार ओळख किंवा कशासाठी देण्यात आलेला आहे बघा, तर व्यावसायिक सुरक्षा आणि आरोग्यामध्ये उत्कृष्ट कामगिरीसाठी कामाच्या ठिकाणी दुखापत कमी करणे आणि सर्वोत्तम सुरक्षा पद्धतीचा अवलंब करणे यासाठी हा पुरस्कार देण्यात येतो. नेक्स्ट आहे, अलीकडेच डी आर डी ओने भारतीय नौदला अलीकडेच डी आर डी ओ आणि भारतीय नौदलाने कोणत्या नवीन क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, नौदल जहाज विरोधी क्षेपणास्त्र. पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संरक्षण संशोधन आणि विकास संघटना म्हणजेच डी आर डी ओ आणि भारतीय नौदलाने चांदीपूर येथील एकात्मिक चाचणी श्रेणी येथून पहिल्या प्रकारच्या नौदल जहाज विरोधी क्षेपणास्त्राची पहिली उड्डाण चाचणी यशस्वीरित्या घेतलेली आहे. हे क्षेपणास्त्र सी किंग हेलिकॉप्टरमधून प्रक्षेपित करण्यात आले, ज्याने त्याच्या लक्ष्यभेदन क्षमतेचे प्रदर्शन केले. हे क्षेपणास्त्र टर्मिनल मार्गदर्शनासाठी स्वदेशी इमेजिंग इन्फ्रारेड स्पीकर वापरते.
या मोहिमेत उच्च bandwidth two way data link सिस्टमचे देखील प्रात्यक्षिक करण्यात आले, ज्याचा वापर उड्डाणादरम्यान पुनर्लक्ष्यीकरणासाठी साधकाचे थेट फोटो पायलटला पाठवण्यासाठी केला जात असे. नेक्स्ट आहे, महिला शांती सैनिकांसाठी पुढाकार परिषद कोठे आयोजित करण्यात आली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नवी दिल्ली. चोवीस आणि पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नवी दिल्ली येथे Women in Peace Keeping a Global South Perspective या विषयावर एक परिषद आयोजित करण्यात आली होती. ही परिषद संरक्षण मंत्रालय आणि संयुक्त राष्ट्र दहशतवाद विरोधी केंद्राच्या सहकार्याने परराष्ट्र मंत्रालयाने आयोजित केली होती. परिषदेमध्ये ग्लोबल साऊथच्या पस्तीस सैन्य योगदान देशातील महिला शांतिरक्षकांचा सहभाग होता. नवी दिल्लीतील ब्रिटिश उच्चायुक्तांच्या निवासस्थानी हा समारंभ पार पडला, ज्यात कुटुंब कुटुंबीय आणि जवळचे सहकारी उपस्थित होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पंतप्रधान मोदींनी प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा एकोणीसावा हप्ता कोणत्या राज्यातून जारी केला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, बिहार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बिहारमधील भागलपूर येथून प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता जारी केलेला आहे. या हप्त्याअंतर्गत बावीस हजार कोटी रुपये थेट नऊ पॉईंट आठ कोटी पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित करण्यात आले. केंद्र सरकारने एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी ही योजना सुरू केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आशियातील पहिली जागतिक हायपरलूप स्पर्धा कोणी आयोजित केली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, I I T Madras. I I T मद्रासने आशियातील पहिली जागतिक हायपरलूप स्पर्धा दोन हजार पंचवीस आयोजित केली आहे. ही स्पर्धा एकवीस ते पंचवीस फेब्रुवारी दरम्यान पार पडली. या कार्यक्रमात जगभरातील दीडशे उद्योग प्रतिनिधींनी भाग घेतला. ही स्पर्धा थयूर येथील इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी मद्रासच्या सॅटेलाइट कॅम्पस डिस्कवरी येथे आयोजित करण्यात आली होती. ही स्पर्धा I I T Madras, I I T M Pravartak technology foundation आणि एस ई इंडिया यांनी आयोजित केली होती. तसेच रेल्वे मंत्रालय आणि भारत सरकारच्या अतिरिक्त सहकार्याने ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाचे मुख्य उद्दिष्ट होते जागतिक प्रतिभा, उद्योग नेते आणि संशोधकांना एकत्र करणे, सहकार्य, नवोन्मेषण आणि हायपरलूप तंत्रज्ञानाची वास्तविक जगात अंमलबजावणी वाढवणे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बांगलादेशने कोणता दिवस राष्ट्रीय लष्करी शहीद दिन म्हणून घोषित केला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पंचवीस फेब्रुवारी. बांगलादेश पंचवीस फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय लष्करी शहीद दिन म्हणून साजरा करेल अशी घोषणा ढाकाच्या अंतरिम सरकारने केलेली आहे. ही घोषणा पंचवीस सव्वीस फेब्रुवारी दोन हजार नऊ रोजी ढाका येथे बी डी आर म्हणजेच बांगलादेश रायफल्सच्या एका गटाने केलेल्या अयशस्वी बंडात शहीद झालेल्यांच्या स्मरणार्थ साजरा करण्यात येणार आहे. बी डी आर बंड, ज्याला पिलखाना शोकांतिका किंवा पिलखाना हत्याकांड म्हणून ओळखले जाते, अधिसूचनेत नमूद करण्यात आले आहे की हा दिवस सी श्रेणी दिन म्हणून साजरा केला जाईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, केंद्र सरकारने लठ्ठपणाविरोधी जागरूकता मोहीम सुरू केली असून त्यासाठी किती मान्यवरांची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, दहा. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लठ्ठपणाशी लढण्यासाठी लठ्ठपणाविरोधी जागरूकता मोहीम सुरू केली असून त्यासाठी दहा प्रमुख व्यक्तींची नावे नियुक्त केली आहेत. या व्यक्ती या व्यक्तींमध्ये जम्मू आणि काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला, उद्योगपती आनंद महिंद्रा आणि अभिनेते मोहनलाल, भोजपुरी गायक अभिनेता निरहुआ, shooting champion Manu Bhaker, weightlifter Mirabai Chanu, इन्फोसिसचे सहसंस्थापक नंदन नीलकणी, अभिनेता आर माधवन, गायिका श्रेया घोषाल आणि समाजसेविका सुधा मूर्ती यांचा समावेश आहे. तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या मन की बात या भाषणात पंतप्रधान मोदींनी तेलाचा वापर कमी करण्याबद्दल बोललेले होते. निवडण्यात आलेल्या दहा जणांना तेलाचे सेवन दहा टक्क्यांनी कमी करण्याचे आवाहन देण्यास प्रोत्साहित केले जाणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, रस्ते आणि वाहतूक मंत्रालयाच्या वार्षिक रिपोर्ट दोन हजार चोवीस पंचवीसनुसार रोड नेटवर्कमध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दुसरा. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने आपला वार्षिक अहवाल दोन हजार चोवीस पंचवीस जारी केला आहे. या अहवालानुसार भारतात त्रेसष्ट पॉईंट पंचेचाळीस लाख किलोमीटर लांबीचे जगातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे रस्त्यांचे जाळे आहे. पहिल्या क्रमांकावरती आहे अमेरिका हा देश. राष्ट्रीय महामार्गांचे जाळे दोन हजार चौदामध्ये एक्क्याण्णव हजार दोनशे सत्त्याऐंशी किलोमीटरवरून साठ टक्क्याने वाढून सध्या ते एक पॉईंट सेहेचाळीस लाख किलोमीटर झालेले आहे. राष्ट्रीय महामार्ग बांधकामाचा वेग एक बा बारा पॉईंट एक किलोमीटर पर दिवस होता, तो दोन पॉईंट आठ पटीने वाढून तेहतीस पॉईंट आठ किलोमीटर पर दिवस झालेला आहे. भांडवली खर्च दोन हजार तेरा चौदापासून पाच पॉईंट सात पटीने वाढून दोन हजार तेवीस चोवीसमध्ये तीन पॉईंट झिरो एक लाख कोटी झालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सारा चक्रीवादळानंतर भारताने कोणत्या देशाला मदत पाठवली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, होंडुरास. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये उष्णकटिबंधीय वादळ सारा याच्या पार्श्वभूमीवर भारताने होंडुरासला सव्वीस टन मानवतावादी मदत पाठवली आहे. याआधी सत्तावीस जानेवारी रोजी भारताने इराकमधील कुर्दिस्तान भागात मानवतावादी मदतीची खेपी पाठवलेली होती. गरजेच्या वेळी ग्लोबल साऊथला मदत करणारा भारत हा पहिला देश ठरला आहे. भारताने गेल्या अनेक वर्षांपासून इराकला सातत्याने साहित्य आणि मदत पुरवलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.